शेडनेटगृहामध्ये पिकांची लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांचा असा समज असतो की आतमध्ये कीड व रोग आता काहीच येणार नाहीत आणि मी एकदाच सुटलो. तर हा शेतकऱ्यांच्या मनामध्ये असलेला गैरसमज आहे. बऱ्याच वेळेस मनामध्ये प्रश्न पडतो की जेव्हा आपण संरक्षित वातावरणामध्ये शेती करतो तर आतमध्ये कीड व रोगांचा प्रादुर्भाव होतच नाही, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपण बघतो की बाहेरच्या वातावरणापेक्षा आतमध्ये शेडनेटगृहामध्ये आपण ज्यावेळी नियंत्रित वातावरणातील शेती करतो तर नियंत्रित वातावरणातील शेती करत असताना ते वातावरण जे आपण नियंत्रित केलेलं आहे तर हे वातावरण पिकांबरोबरच कीड व रोग या दोघांना पण फायदेशीर असतं. म्हणजेच काय, पीक जसं जोमाने वाढतं, चांगल्या क्वालिटीचं येतं, तसंच जर का एकदा कीड व रोग आतमध्ये प्रवेश केला की त्यांना पण तेवढंच पोषक वातावरण आतमध्ये तयार होतं. म्हणजेच काय, बाहेरच्या वातावरणाच्या जवळपास 8 ते 10 पट कीड व रोग आतमध्ये पसरल्यानंतर वेगाने पसरले जाते. मग यासाठी काय केलं पाहिजे, तर यासाठी उपाय जो आहे ज्याला आपण म्हणतो की ते कीड व रोग येऊच नये म्हणून आपल्याला आतमध्ये शेती करत असताना काही गोष्टी करणं गरजेचं आहे. जसं की बरेचसे लोक शेडनेटगृहामध्ये भाजीपाला पिकांची लागवड केली की आतमध्ये पिवळ्या रंगाचा किंवा निळ्या रंगाचा आतमध्ये एक ट्रॅप बसवतात किंवा स्टिकी कार्ड बसवतात. याच्यामुळे काय होतं की आपल्या पिकावरती जे व्हाईट फ्लाय, ज्याला आपण पांढरी माशी म्हणतो किंवा मावा म्हणतो किंवा तुरतुऱ्या म्हणतो, या ज्या किडी येणार आहेत या किडी पूर्णपणे त्याच्यावरती चिकटल्या जातात आणि आपल्याला अगोदरच समजतं की आता याच्यावरती पांढऱ्या माशीचा भविष्यामध्ये अटॅक होणार आहे किंवा प्रादुर्भाव होणार आहे किंवा याच्यावरती मावा किंवा तुरतुरा याचा भविष्यामध्ये प्रादुर्भाव किंवा अटॅक होणार आहे आणि त्या दृष्टीने मग आपण फवारणी करायला सुरुवात करतो. म्हणजेच काय, कीड जी भविष्यामध्ये येणार असते ते आपल्याला अगोदरच कळते आणि त्या दृष्टीने आपण त्याच्यावरती फवारणी सुरू करून देतो की जेणेकरून भविष्यामध्ये आपल्या पिकावरती होणारा अटॅक हा पूर्णपणे टाळला जातो. आता बऱ्याच वेळेस आपण बघतो की शेडनेटगृहामध्ये पिकांची लागवड करत असताना खाली झाडाची जी आपण मूळ लागलो त्याला आपण मूळ कूज म्हणतो किंवा रूट रॉट म्हणतो, तर ते व्हायला सुरुवात होते. मग यासाठी काय केलं पाहिजे आपण की आतमध्ये जे आपण मातीचं माध्यम निवडतो तर त्या मातीच्या माध्यमाचं पूर्णपणे निर्जंतुकीकरण करणं गरजेचं आहे. निर्जंतुकीकरण करणं गरजेचं म्हणजे काय हो, तर निर्जंतुकीकरण म्हणजे त्या मातीमध्ये असणारे जे अपायकारक विषाणू किंवा बॅक्टेरिया यांचा पूर्णपणे आपल्याला नायनाट करणं गरजेचं आहे आणि हे आपल्याला पिकाची लागवड करण्यापूर्वीच करणं गरजेचं आहे, ज्याला आपण म्हणतो निर्जंतुकीकरण किंवा स्टरलायझेशन, की जेणेकरून भविष्यामध्ये होणारा जो रूट रॉट किंवा जो मूळ कूज हे जे रोग आहेत हे आपण या प्रकारे टाळू शकतो.